नमस्कार. पावसाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यात पावसाळा आणि पावसाळ्यात उन्हाळा असं वातावरण चालू झालं तरी एकदा जून महिना चालू झाला की पावसाळ्याचं वातावरण तयार होतं. वातावरण असं गारव्याचं सुटतं, रिमझिम पाऊस चालू होतो आणि अशा वेळेस आपल्याला 4-5 वाजले की चहाची आठवण होते. चहाची आठवण झाली की आपल्याला नुसता चहाच कशाला प्यायचा, म्हणून काहीतरी कुरकुरीत भजी वगैरे पकोडे बनले पाहिजे, म्हणून आपण असं भजी बनवत असतो. तर आज ना आपण सगळ्यात पहिली कांदा भजी बनवून घेणार आहे. काय असतं, भजी खूप साऱ्या प्रकारची बनवली जातात, पण सगळ्यांच्या आवडीची असतात ती कुरकुरीत खेकडा कांदा भजी. तर इथे आज आपण ना पूर्ण डिटेल अशी गाडीवरती जशी कुरकुरीत भजी मिळतात अगदी तशीच कांदा भजी इथे बनवून घेणार आहे. उभा कांदा आपल्याला पातळ चिरून घ्यायचा, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरायच्या, बारीक कोथिंबीर भरपूर चिरून घ्यायची आणि कढीपत्ता तुम्हाला आवडेल तेवढा तुम्ही यामध्ये घालू शकता. कढीपत्ता आणि लिंबू घातल्यामुळे काय होतं, भज्यांना एक चांगली चव येते आणि एक सुगंध त्यामधनं दरवळत असतो. अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे, एक चमचा ओवा हाताने चोळून घालायचा. ओव्याचा सुद्धा हाताने चोळल्यामुळे वास जो असतो तो भज्यांमध्ये उतरतो. थोडीशी हळद घालायची, थोडा हिंग आणि लाल तिखट घालायचे. शक्यतो कुरकुरीत खेकडा कांदा भजी बनवताना आपल्याला हळद एकदम कमी घालायची, जास्त हळद आपल्याला यामध्ये घालायची नाही. एकदम अशी चिमूटभर आपल्याला हळद यामध्ये घालायची आणि पाणी वगैरे काहीच न घालता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला कांद्याला चोळून साधारणतः 10 मिनटं तरी तुम्हाला इथे भिजत ठेवायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15-20 मिनटं भिजून ठेवू शकता. आता 10-15 मिनटानंतर ना काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. आता बेसन पीठ यामध्ये कोणतं घालायचं, जर तुम्ही घरगुती बेसन पीठ असाल तर थोडंसं असं रवळसर दळलेलं बेसन पीठ यामध्ये चाळून घालायचं. चाळून घातल्यामुळे काय होतं, पीठ असं मोकळं सुटसुटीत पडतं आणि ते व्यवस्थित कांद्यामध्ये मुरलं जातं. ही कांदा भजी बनवताना पाण्याचा वापर अजिबात यामध्ये करायचा नाही आहे. पाण्याचा वापर यासाठी करायचा नाही की आपल्याला कुरकुरीत आणि खेकडा भजी पाहिजे नसतात, त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, अर्धा लिंबू पिळायचा आहे, मीठ घालायचं आहे, मसाले घालायचे आणि साधारणतः 15-20 मिनटं आपल्याला कांदा असाच पाणी सुटायला मुरत ठेवायचा. म्हणजे आपल्याला पीठ घालायची अजिबात, पाणी घालायची अजिबात पिठामध्ये गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि पीठ मळताना काय करायचं आहे, एकदम आपल्याला यामध्ये कांद्यामध्ये पीठ अजिबात घालायचं नाही, तर थोडं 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 पीठ घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की कांद्यामध्ये पीठ किती बसणार आहे.
आता कांद्याची खेकडा भजी बनवताना दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांद्यापेक्षा पिठाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही, कांद्याचं प्रमाण जास्त वापरायचं आणि पिठाचं प्रमाण त्यापेक्षा कमी वापरायचं, म्हणजे चांगली कुरकुरीत भजी होतात आणि खाताना अगदी कांदा भजी खाल्ल्यासारखं वाटतं. पीठ व्यवस्थित आपण खलून घेतलं की आपल्याला आता हे पीठ काय करायचं आहे, झाकण बिकण काही ठेवायचं नाही, मुरत वगैरे काही ठेवायचं नाही, तर डायरेक्ट पटकन आपल्याला करायला घ्यायचं आहे. मग काय करायचं आहे, गरम तेल आपल्याला एक पळी यामध्ये घालायची, पिठामध्ये व्यवस्थित परत तेल आपल्याला चांगलं असं खलून घ्यायचं आणि भजी तळायला घ्यायची. पहिलं मी तेल इथे गरम करायला ठेवलं होतं. आता ही कांदा भजी बनवताना आपल्याला गॅस तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, पण तळताना गॅस मोठा ठेवायचा नाही, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला ही भजी कुरकुरीत असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. मिडियम गॅस ठेवल्यामुळे काय होतं, भजी चांगली कुरकुरीत तळली जातात. दुसरी गोष्ट म्हणजे भजी जास्त करपत नाही आणि भज्यांना जो एक ओरिजिनल असा कलर असतो, गोल्डन ब्राऊन असा, तो ओरिजिनल कलर येतो, म्हणजे भजी कडवट खाताना अजिबात लागत नाही. जर मोठ्या गॅसवरती भजी तळली तर भजी कडक होत नाही, वरनं कडक वाटतात, आतमधनं तशी नरम राहतात आणि शक्यतो कधी कधी काय होतं, भजी कच्ची राहण्याची शक्यता असते. आता ही खेकडा कांदा भजी बनवताना गोल अशी टाकायची नाही, तर जशी तुम्हाला वाकडी तिकडे टाकता येईल तशीच तेलामध्ये ती टाकायची, गोल वगैरे काही टाकायची नाही. खेकडा भजी अगदी अशाच पद्धतीची असतात. तर इथे तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत तळली गेलेली. ह्याच पद्धतीने आपण बाकीची राहिलेली भजीसुद्धा इथे आपण तळून घेणार आहे. तर इथे ही भजी आपण तळून घेतलेली, बाकीची भजीसुद्धा याच पद्धतीने मी इथे तळून घेतलेली. शक्यतो कांदा भजी जी असतात ते गरम गरमच खाण्याची होतात. गरम गरम भजी खूप छान होतात, कुरकुरीत असतात. कांदा घालून चहा सोबत बनवायचा, त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने काही गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही ही भजी बनवली तर अगदी तुमचीसुद्धा ही भजी कुरकुरीत होतात. एकही पाण्याचा थेंब न वापरता आपण ही भजी तळून घेतलेली. असेच आपण पावसाळ्याविषयी भज्यांची रेसिपी यापुढे सुद्धा बघणार आहे. तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी आवडली असेल आणि यापुढे तुम्हाला कोणती भजी बघायला आवडेल किंवा तुम्हाला रेसिपी आवडेल, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्यानुसार आपण पावसाळा स्पेशल अशी भाज्यांची पकोड्यांची रेसिपी दाखवत जाऊ. तर चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.